नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघा मित्रांनो, एक नवीन जाहिरात आलेली मित्रांनो. बघा, श्री नागपूर गुजराती मंडळ नागपूरचे मित्रांनो, श्री पकवासा Gujarati high school girls high school. बघा, गर्ल्स हायस्कूल दिलेली मित्रांनो. बघा, गुजराती भाषिक अल्पसंख्याक मित्रांनो. त्याच्यानंतर गुजराती भाषिक अल्पसंख्याक म्हणजे मित्रांनो शंभर टक्के असणार आहे. त्यातल्या पुन्हा बघा, शिक्षण सेवक, शिक्षण सेवकाचे पद आहे मित्रांनो. तर पहिला सगळ्यात प्रथम आहे स्पेशल स्पेशल टीचर आहे मित्रांनो, स्पोर्ट, हे पण शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो. त्यानंतर एकच पद आहे मित्रांनो, कॅटेगरी दिलेली नाही मित्रांनो. बघा, म्हणजेच कोणताही चालू शकतं मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, क्वालिफिकेशन दिले तुम्हाला ग्रॅज्युएशन्स बी पी एड. त्यासाठी इंटरव्ह्यूची तारीखसुद्धा दिली सत्तावीस नऊ, बघा सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस. त्यानंतर इंग्लिश एस एस टी, बघ शिक्षण सेवकाचं पद आहे, एक पद आहे मित्रांनो. बघा, यासाठी कॅटेगरी इथं दिलेली बघू शकता, नऊ टू टेन म्हणजे दहावी ते नववी ते दहावीपर्यंत आहे मित्रांनो. बघा, B A B Ed medium English दिले. बघा, सेम तारीख आणि वेळ. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, हे जे सब्जेक्ट दिलेले आहे बरोबर, हे शासनाच्या नियमानुसार त्याचं जे पे स्केल वगैरे असणार हे सुद्धा गव्हर्नमेंट रूलनुसार असणार मित्रांनो, म्हणजे शिक्षण सेवक राहणार मित्रांनो महाराष्ट्र शासनानुसार. त्याच्यानंतर मित्रांनो जे क्वालिफिकेशन हे सुद्धा मित्रांनो अप्रोच युनिव्हर्सिटीनुसार, युनिव्हर्सिटीच्या मान्यतेनुसार. त्याच्यानंतर मित्रांनो कॅन्डिडेट बघा, ॲडिशनल तुमच्यामध्ये काही स्किल हवी ती म्हणजेच जसं music, dance, computer skill, craft, art असे सुद्धा बरेचसे काही जर तुमच्यामध्ये जर स्किल वगैरे असेल तर तुम्ही त्यासाठी पात्र आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो महत्त्वाचीच म्हणजेच बघू शकता याच्यामध्ये की तुमचं जे अप्लिकेशन आहे तो मित्रांनो तुम्हाला स्कूलमध्ये अवेलेबल करून भेटेल मित्रांनो स्कूलमध्ये. त्याच्यानंतर बघा, तुमचा जे जे इंग्लिश असणार मित्रांनो, स्पोकन इंग्लिश, त्याच्यावर सगळ्यात जास्त भर आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, इंटरव्ह्यू तुम्हाला attend interview with the original document, सगळे तुमचे जे डॉक्युमेंट असणार ते मित्रांनो ते तुम्हाला ओरिजिनल नाहीचे मित्रांनो. तर बघा, यासाठी तुम्हाला इथं तारीखसुद्धा मेन्शन्स केलेली बघा, चोवीस तारखेपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, अप्लाय करायचं आहे चोवीस तारखेपर्यंत.
इथले जनरल सेक्रेटरी बघू शकता, श्री नागपूर गुजराती मंडळ, the Quetta colony, Lakadganj, Lakadganj Nagpur between. बघा, इथं तुमचा वेळसुद्धा दिले नऊ ते एकपर्यंत. At Shri Fakwarsai Gujarati Girls High School office on working day. म्हणजे जे कामाचा वेळ असणार त्या वेळेला तुम्हाला इथं अप्लिकेशन तुम्हाला सबमिट करायचं मित्रांनो. तर बघा, नेक्स्ट आहे मित्रांनो, धनशैल्य शिक्षण संस्था अकलूज संचालित. बघा, धनशैल्य विद्यालय गिरझणी अकलूज येथे नामांकित महेश ट्युटोरियल्स आणि लक्ष अकॅडमीसाठी त्वरित नेमणे आहे. बघा, शिक्षकाचे रिक्वायरमेंट दिलेले, एक्सपिरियन्स पाहिजे तुम्हाला सी बी एस सी. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं बघा प्रिन्सिपल, प्रिन्सिपलचं एक पद आहे मित्रांनो. बघू शकता, एज्युकेशनसुद्धा दिलेलं आहे, M Ed, M A, M S C, P G आणि विशेष म्हणजे तुम्हाला पाच वर्ष ते सात वर्षात तुम्हाला अनुभव असणे गरजेचं आहे मित्रांनो. एक्सपिरियन्स इन मॅनेजमेंट एक पद आहे मित्रांनो. त्यांना ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर, त्यासाठी पण तुम्हाला M B A, B H R, marketing, I B, तीन ते पाच वर्ष तुम्हाला अनुभव आवश्यक मित्रांनो, एक पद आहे. त्यानंतर बघा, secondary school secondary school teacher, science, math आणि कम्प्युटर एस एस टी हे सर्व मित्रांनो बघा सब्जेक्ट या सब्जेक्टसाठी समजून घ्या M Ed, B Ed, D Ed plus M S C किंवा बी एस सी डिप्लोमा. म्हणजेच मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला दोन वर्ष ते चार वर्षापर्यंत तुम्हाला एक्सपिरियन्स असणे गरजेचं आहे. बघा, एक पद मित्रांनो. इंग्लिश टीचरसाठी मित्रांनो बघा, बी एड किंवा D Ed plus B A किंवा एम ए इंग्लिश, दोन ते चार वर्ष तुम्हाला अनुभव असणे गरजेचं आहे. दोन पद आहे मित्रांनो. बघा, कम्प्युटर टीचरसाठी सुद्धा एम एड किंवा बी एड, डी एड किंवा M S C, B S C diploma यासाठी पण तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे मित्रांनो. एक पद आहे मित्रांनो. त्यानंतर जी बघा नीट, M S C E T बघा faculty P C M B यासाठी सुद्धा मित्रांनो तुम्हाला एम एड की B Ed plus M S C तुम्हाला चार ते सहा वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. एक पद आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, English communications must be required all post, please note in. तुम्हाला जर इंग्लिश तुमचं जर चांगलं असेल मित्रांनो तर तुम्ही इथं अप्लाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला प्रिफरन्स राहील मित्रांनो. म्हणजे तुम्हाला अनुभव असल्यास तुम्हाला सगळ्यात पहिले तुम्हाला घेतलं जाईल मित्रांनो.
त्याच्यानंतर जर तुम्हाला बरेचशा वेळेस जर यामध्ये तुमची पात्रता वगैरे असेल, तुमची जर पात्रता वगैरे असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. तुम्हाला तुमचा सी व्ही हा सेंड करायचा मित्रांनो. इथं ईमेल I डीसुद्धा दिलेली किंवा तुम्हाला इथे कॉन्टॅक्ट नंबर दे, तुम्ही व्हॉट्सअपसुद्धा करू शकता मित्रांनो. तुमचं जे प्रॉपर पेमेंट वगैरे ते विद्यार्थ्याच्या नॉलेजवर डिपेंड करेल मित्रांनो. तर बघा मित्रांनो, इथं फर्स्ट राऊंड येईल. First round interview will be the online online interview मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही इथं तुम्ही तुमचा जो हे असणार आहे सी व्ही तो तुम्ही मेल I डीवरती किंवा इथं तुम्ही व्हॉट्सअपवर सुद्धा सेंड करू शकता मित्रांनो. बघा नेक्स्ट आहे मित्रांनो, विद्याप्रसारक मंडळ, new horizon school, Arnal, C B S E pattern मित्रांनो, बघू शकता अर्नल तालुका. बघा इथं तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिलेला आहे, कोल्हापूरची ॲड आहे मित्रांनो. त्याच्यानंतर महत्त्वाचं बघू शकता, म्हणजे जे महत्त्वाचं मित्रांनो ते सांगतो मित्रांनो. सगळ्यात प्रथम बघू आपण पोस्ट पाहू. इथे इंग्लिशची पोस्ट आहे, इथं एम ए बी एड. त्यानंतर सायन्सची पोस्ट आहे बी एस सी किंवा M S C B Ed. Mathematics B S C किंवा M S C B Ed. बघा मराठी दिले बी ए किंवा M A B Ed. I T दिले इथं बी सी किंवा M C M C. Music आहे diploma in music. Account clerk B B com computer skill किंवा टॅली. ग्रॅज्युएशन सॉरी लायब्ररीयन दिले तर तुम्ही बी लिब किंवा एम लिब. त्याच्यानंतर बघा एक्सपिरियन्सवाल्यासाठी मित्रांनो, एक्सपिरियन्सवाल्यासाठी प्राधान्य आहे मित्रांनो. तुमचं जे डॉक्युमेंट्स वगैरे असणार आहे मित्रांनो, ते तुमचे झेरॉक्स वगैरे ते सर्व तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशनसोबत लावायचे मित्रांनो झेरॉक्स, आणि ओरिजिनल तुमच्या डॉक्युमेंट सोबत असणे गरजेचं मित्रांनो. यासाठी तुमचा इंटरव्ह्यू राहणार मित्रांनो. बघा तेवीस तारखेला इंटरव्ह्यू आहे मित्रांनो दहा वाजता. ठीक, किती वाजता राहणार मित्रांनो? दहा वाजता. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला इथं ॲड्रेससुद्धा दिले बघा, हाय डॉक्टर बघा घाली कॉलेज the Bhadgaon road, बघा गांधीलाल डिस्ट्रिक्ट कोल्हापूर.
त्यानंतर बघा मित्रांनो, सम्यक इंग्लिश स्कूल इंग्लिश मिडियमचे मित्रांनो. तर बघा, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला एक्सपिरियन्स वगैरे जर असेल मित्रांनो तर तुम्ही अप्लाय करू शकता. यासाठी तुम्हाला इथं मराठी, हिंदी, बरेचसे काही एज्युकेशन्स आणि तुम्हाला सब्जेक्टसुद्धा दिलेले, math, bio, physics, chemistry, B S C किंवा M S C B Ed. ते कम्प्युटरसाठी B C M C A graduate with P G, diploma in computer in two year diploma. त्यानंतर physics education B P Ed, M P Ed, अकाउंटिंगसाठी M C A, M Com two years experience, लायब्ररीसाठी B Lib किंवा M Lib, musics and dance teachers हे पण असणं गरजेचं आहे मित्रांनो. जर तुम्ही जर यासाठी इंटरेस्टेड असाल मित्रांनो तर तुम्ही तुमचा रिझ्यूम सेंड करू शकता. इथं तुम्हाला मेल I D दिले, त्या मेल मेल I डीवरती तुम्ही तुमचा रिझ्यूम सेंड करू शकता मित्रांनो. आणि त्यासाठी मित्रांनो तुम्हाला इथं इंटरव्ह्यूची तारीख दिली तेवीस मार्च. तेवीस मार्चला तुम्ही इंटरव्ह्यूला हजर होऊ शकता मित्रांनो. त्यानंतर बघा, Gautam public school, Gautam public school आहे मित्रांनो. बघा, कोल्पेवाडी, कोल्पेवाडीचा तालुका कोपरगाव आहे मित्रांनो, डिस्ट्रिक्ट अहिल्यानगर. बघा, यासाठी इथं मोबाईल नंबरसुद्धा दिले. तर बघा, सब्जेक्ट आहे मित्रांनो English, B A, M A, B Ed, तीन पोस्ट आहे मित्रांनो. त्यानंतर मॅथ आहे, मॅथसुद्धा B S C, M S C, B Ed दिले मित्रांनो, तीन पोस्ट आहे. सायन्सची पण सुद्धा बी एस सी किंवा M S C B Ed, इथं तीन पोस्ट आहे. स्पोर्ट्ससाठी मित्रांनो बी पी एड किंवा एम पी एड, आणि त्यासाठी मित्रांनो तुम्हाला अनुभव असणेसुद्धा गरजेचं आहे. त्याच्यानंतर म्युझिक टीचर आहे, संगीत बघा विशारद बी ए किंवा एम ए याच्यामध्ये पाहिजे मित्रांनो. त्यानंतर बघा मॅट्रॉनसुद्धा दिले, याच्यामध्ये तुम्हाला एच एस सी, त्यानंतर मेस मॅनेजरसुद्धा दिले, यामध्ये P G degree, diploma in hotel managements वगैरे जे असेल मित्रांनो ते तुम्हाला हॉटेल मॅनेजमेंट जे डिप्लोमा किंवा डिग्री असेल तर ती तुम्हाला लागेल मित्रांनो. आणि दोन वर्षात तुम्हाला एक्सपिरियन्ससुद्धा लागेल, त्यासाठी सुद्धा दोन पोस्ट दिलेले आहे. बघा, जर इंटरव्ह्यू तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर मित्रांनो तुम्ही तुमचा या मेलवरती तुम्ही फॉरवर्ड करू शकता मित्रांनो तुमचा रिझ्यूम. इथं व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिले, व्हॉट्सअपवर सुद्धा रिझ्यूम तुम्ही तुमचा सेंड करू शकता मित्रांनो. याची बघा एकतीस तारखेच्या आतमध्ये तुम्हाला सेंड करायचं मित्रांनो, एकतीस तारीख. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, ही आपली एक अगोदरच्या व्हिडिओमध्ये झालीच होती मित्रांनो, तरी पण संजीवनी बघू शकता, संजीवनी मॉडर्न इंग्लिश स्कूल्स बघा, साय इंग्लिश, सायन्स, मॅथ, मराठी, हिंदी हे प्रत्येकी चार चार पोस्ट मित्रांनो. यासाठी पण B A, D Ed, B Ed, B S C, M S C, D Ed, M S B S C, M S C, D Ed, B A, M A, D Ed किंवा बी एड. इथं पण B A, M A, D Ed किंवा बी एड. इंटरव्ह्यूची तारीखसुद्धा इथं मेन्शन केलेलं बघू शकता. बावीसपासून सुरुवात झालेली मित्रांनो, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस मार्चपर्यंत. इथं तुम्हाला टाईमसुद्धा दिले दहा ते दोन बघा.
इथं तुम्हाला पत्ता ॲड्रेससुद्धा दिलेला आहे, ॲड्रेस. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, Muktai Chavan medicals and research trust जालनाद्वारा संचालित ज्योतिताई चव्हाण कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, मुक्ताईनगर, तुपेवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. बघा यामध्ये तुमच्या प-, इथं दिले प्राध्यापकाच्या आणि सहाय्यक प्राध्यापक आणि प्राचार्याचे असे बरेचसे काही पदाचे इथं तुम्हाला दिले. प्राचार्याचं पद आहे मित्रांनो, तर एक पद आहे अराखीव आहे, ओपनसाठी कोणी तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर इथं दिलेले आहे बरेचसे काही सब्जेक्ट दिले, या सब्जेक्ट वाईज तुम्हाला जायचं मित्रांनो. यासाठी तुम्हाला इथं कॅटेगरीसुद्धा दिलेली आहे, बघू शकता इतकी कॅटेगरी. त्याच्यानंतर मित्रांनो बघा तिचं आहे बी कॉम, बघा बी कॉमचे बघा दोन पदे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा टोटल एकूण किती तेवीस तेवीस पदे मित्रांनो. टोटल सब्जेक्ट इथं अवेलेबल मित्रांनो, बघू शकता. त्यानंतर तुमचे ज्या शर्ती आणि ज्या अटी असणार मित्रांनो ते यू जी सी किंवा विद्यापीठानुसार असणार मित्रांनो, नियमानुसार असणार. सहाय्यक पदासाठी मित्रांनो पात्रता तुम्हाला यू जी सीच्या नियमानुसार राहील किंवा महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ विद्यापीठ परिपत्रकानुसार तुम्हाला राहील मित्रांनो. जे NET SET P H D हे लागू राहील मित्रांनो. त्यानंतर बघा मागासवर्गीय अर्जदारांनी संस्थेत अध्यक्ष सचिव यांना सादर केलेला अर्जाची एक प्रत बघा एक उपकुल सचिव विशेष कक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बघा मराठा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर यांना पाठवावी. यासाठी बरेचसे काही शासनाचे नियमसुद्धा दिले मित्रांनो, चांगल्या पद्धतीने वाचून घ्यायचे मित्रांनो. अराखीव पदासाठी मागासवर्गीय उमेदवारांना अर्ज करता येईल, तुम्ही करू शकता मित्रांनो. अराखीव म्हणजे प्राचार्याचं पद अराखीव मित्रांनो, तिथं तुम्ही मागासवर्गीयसुद्धा अर्ज करू शकता. अनारक्षित पदे गुणवत्तेनुसार भरण्यात येईल, म्हणजे अनारक्षित जी पदे असणार आहे मित्रांनो ही गुणवत्तेनुसार भरण्यात येईल. त्यानंतर बाकीचे काही आरक्षण असणार ते शासनाच्या नियमानुसार राहील मित्रांनो. उमेदवारांनी मुलाखती दिवशी मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने उपस्थित राहावे मित्रांनो. इथं तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिलेला आहे, ॲड्रेससुद्धा पाहू शकता, इथं ॲड्रेस दिले. तर बघा मित्रांनो, अशा नवीन जाहिराती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.